तर नमस्कार मंडळी, माझं नाव गौरव आणि स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या पहिल्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. म्हणजे ना खूप दिवस झाले बरं का, मी असा विचार करत होतो काहीतरी वेगळं बनवावं, काहीतरी वेगळा फॉर्मॅट, काहीतरी वेगळा कंटेंट आणि इन शॉर्ट की काहीतरी वेगळं आत्तापर्यंत जे करत आलो आहे ना त्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि खास करून यूट्यूबवर. तर मग मला जे सुचलं, मग काय समोर कॅमेरा लावला, माईक लावला आणि गप्पा मारत बसलो. म्हटलं चला आज तुमच्याशी गप्पा मारा. पण मग एक प्रश्न पडला की आज कोणत्या विषयावर बोलावं, म्हणजे पहिलीच व्हिडिओ आहे, मग पहिल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय बोलावं, कारण मला सुचत नव्हतं, कारण ऑब्व्हियसली नवीन फॉर्मॅट म्हटल्यावर लगेच काही कळणार नाही. तर मग मला जस्ट हे सुचलं की खूप जण विचारत असतात बघा की मी फ्रीमध्ये कसं ट्रॅव्हल करतो, फुकटमध्ये कसं ट्रॅव्हल करतो आणि ट्रॅव्हल करताना सगळे एक्सपेन्सेस कसं मॅनेज करतो. तर मग म्हटलं चला ह्याच्यावरच एखादी व्हिडिओ बनवू आणि मग त्यातूनच मग म्हटलं चला आपण काय करू, त्यापेक्षा म्हणजे मी काय तुमच्या तुम्हाला डायरेक्ट सांगण्यापेक्षा मी माझी स्टोरी सांगतो की मी कसं सुरू केलं आणि त्यातून तुम्हाला पण सांगेल की इन शॉर्ट तुम्ही कसं सुरू करू शकता. तर ठीक आहे. तर जेव्हा मी म्हणजे माझी इंजिनिअरिंगला लागलो, मी बारावी संपल्यावर पुण्यावरनं सॉरी गावावरनं पुण्याला गेलो, तेव्हा मग मी कसं थोडी सूट भेटली ना की पहिल्यांदा कसं घरी असताना जरा रेस्ट्रिक्शन असायचे की तू इकडे जाऊ शकत नाही, तिथं जाऊ शकत नाही. तसं पुण्याला असताना कसं कोण बघणार नव्हतं माझ्याकडं. मग मी म्हटलं चला थोडंसं या संधीचा फायदा घेऊ आणि फिरायला सुरुवात करू. मग मी तेव्हा फिरणं सुरू केलं. <clears throat> ठीक आहे. पहिल्यांदा आम्ही काय केलं की मला एक मित्र भेटला कॉलेजमध्ये, ज्याला पण फिरायची आवड होती. मग आम्ही जवळजवळचे किल्ले फिरून घेतले. मग त्याला कसं बजेट पण कमी लागायचं आणि शंभर दोनशेमध्ये आमचं तो किल्ला वगैरे फिरून व्हायचा. मग <clears throat> ठीक आहे, सुरुवातीला काय वाटलं नाही, पण मग नंतर विषय असा झाला की एक्सपेन्सेस वाढला आणि लांब जायचं आणि थोडंसं समजा लांबचे किल्ले बघायचे तर मग <clears throat> पैसे पण जास्त लागायचे. मग तेव्हा करणार काय, कारण तेव्हा सीन असा होता की घरून फक्त एक ठराविक अमाऊंट भेटायची चार पाच हजार महिन्याला. मग त्यामध्ये राहायचं आणि खायचं दोन्ही बघायला लागायचं. मग तेव्हा करायचं काय, तर मग <clears throat> तेव्हा ना आम्हाला फिरण्याच्या म्हणजे असं थोडंफार फिरणं, त्यामुळे थोडीशी ओळख झाली होती. मग त्यामुळे आम्हाला एक कॉन्टॅक्ट भेटला आणि एक ट्रॅव्हलिंग कंपनी भेटली ज्यासोबत म्हणजे कसं आपण फुकटमध्ये फिरू शकतो. मग एक रिझ्यूम बनवला. मग तो रिझ्यूम कसा बनवला माहिती आहे का, एका रिझ्यूममध्ये <clears throat> त्या रिझ्यूममध्ये सगळ्यात वरती लिहिलं की आपले पर्सनल डिटेल्स, जसं की मा नाव, नंबर, पत्ता वगैरे सगळं काही, ब्लड ग्रुप, अशा बेसिक डिटेल्स लिहिल्यावरती आणि खाली लिहिलं ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्स. मग त्यामध्ये मी जेवढं फिरलो होतं जवळपासचे किल्ले, पुण्याजवळचे किल्ले किंवा कळसुबाई शिखर वगैरे, हरिश्चंद्रगड जे फेमस स्पॉट आहेत त्याची माहिती लिहिली की मी एवढे एवढे किल्ले फिरलो आहे, एवढ्या एवढ्या जागी फिरलो आहे आणि मला फिरायची आवड आहे आणि मला तुमच्या कंपनीसोबत काम करायचं. तर असा एक सी व्ही बनवला आणि बऱ्याचशा चार पाच कंपन्यांना मी पाठवला असेल तेव्हा, ठीक आहे. आणि आणि मग त्या कंपन्यांचे काय कंपन्यांचे मेल आली, मग त्यांनी इंटरव्ह्यू कंडक्ट केला. मग त्यामध्ये आमचं बोलणं झालं इंटरव्ह्यूमध्ये की काय नक्की किती फिरलो आहे मी, माझा एक्सपिरियन्स काय आणि मला का आवडतं आहे. मग त्यांनी मला हायर केलं. तीन चार कंपन्यांमध्ये झालं बरं का माझं. आणि मग <clears throat> ठीक आहे, मग सुरुवातीला मग सुरुवातीला काय असायचं की आणि त्या कंपन्या ठीक आहे, आता फॉर्मॅट सांगतो त्या कंपनीत फिराय कसं भेटतं, ठीक आहे. तर काय असतं ना, बऱ्याचशा कंपन्या ना group trips group trips arrange करतात आणि मग त्यामध्ये जो मेन लीड असतो, या जो कॅप्टन असतो त्या टीमचा, जो सगळं काय मॅनेज करतो, ते ग्रुपला फिरून आणतो, ट्रेक करून आणतो. तर त्या पोझिशनसाठी मी बोलतो बरं का हे सगळं काय, तर त्या पोझिशनसाठी ही जागा होती.
तर मग पहिल्यांदा मी जेव्हा त्या ट्रिप ग्रुपसोबत गेलो तर मी कोलीड होतो आणि माझ्यावरती एक हेड होता, म्हणजे जो मेन कॅप्टन असतो, ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं की कसं कसं असतं दोन तीन ट्रिप्समध्ये. मग तसं झालं, ठीक आहे. दोन तीन ट्रेक्समध्ये त्यांनी वेगवेगळ्या कॅप्टनसोबत मला पाठवलं आणि मग त्यांनी मला थोडंफार ट्रेनिंग वगैरे म्हणा ती दिली, ठीक आहे. तर मग त्यामध्ये थोडंफार शिकायला भेटलं. नंतर मग मी स्वतः ॲज अ मेन लीडर म्हणून कामाला लागलो. मग शनिवार आणि काय असायचं ना की सोमवार ते शुक्रवार कॉलेज असायचं आणि बरोबर शनिवारी त्या ट्रिप्स असायच्या किंवा बरोबर, कारण कारण ट्रिप पण तेव्हाच ऑर्गनाईज करतात एखादी कंपनी की जेव्हा बाकीच्यांना पण पार्टिसिपेंटला पण सुट्टी असेल. तर मग तेव्हा ते सुरू झालं. तर मग त्यांच्यासोबत जायला लागलो. मग थोडाफार अनुभव वाढायला लागला. मग माझे सांगायचे ट्रेक्स वगैरे सगळे चांगले व्हायला लागले. मग त्यांनी मला बाहेर पाठवलं बाकीच्या बाहेरच्या राज्यांमध्ये, जसं की हम्पी किंवा मग खाली आदियोगी रामेश्वर तमिळनाडूला गेलो, वरती उज्जैन ओंकारेश्वर, वरती नॉर्थला पण जाऊन आलो हिमालयामध्ये. तर मग असं एकंदरीत झाला माझा प्रवास. आणि मग कसं <clears throat> त्यामध्ये काय गोष्टी झाल्या की मला फुकट पण फिरायला भेटलं, थोडाफार पैसा यायचा, ज्यामध्ये कसं मी कॉलेजमध्ये पण माझे एक्सपेन्सेस थोडेफार मॅनेज व्हायचे, म्हणजे थोडेफार खर्चाय पण पैसे उरायचे आणि मला स्वतः पण फिरता यायचं. आणि हे तुम्ही पण एकदम सहजरित्या करू शकता, एकदम सोपं आहे, काय अवघड नाही, याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स वगैरे नाही. सिम्पल एक रिझ्यूम बनवतो, जसं मी सांगितलं बेसिक डिटेल्स आणि तुमचा ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्स. आणि हो, तुम्हाला ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्स नसेल तरी चालेल बरं, मी असं नाही की तुम्हाला असलंच पाहिजे फिरायचं, कारण कसं प्रत्येक फिरायची आवड तर खूप जणांना असती, पण गरजेचं नाही की ज्याला फिरायची आवड त्याला फिरायला भेटलंच असेल. कारण कसं घरच्यांचा पण सपोर्ट मॅनेज करतो की तुम्हाला घरचे किती सपोर्ट करतात, किंवा मग फायनान्शियल कंडिशन पण असते ऑब्व्हियसली प्रत्येकाची. आता असं थोडी ना की प्रत्येकाकडे पैसा असेलच फिरायला. आणि मग <clears throat> तर अशा गोष्टी पण असतात. त्यामुळे मग कसं तुम्ही पण एकदा हा चान्स घेऊन बघा. आणि यातून ना खूप साऱ्या गोष्टी शिकायला पण भेटतात बरं का. म्हणजे बघा, तुम्ही एखाद्या ग्रुपला घेऊन जाणार आहे म्हणजे तुम्हाला तेवढ्या लोकांशी रील करायचं आहे, डील करायचं आहे, ठीक आहे. तर म्हणजे समजा पंधरा लोकं तुम्ही ग्रुप घेऊन ग्रुप घेऊन गेले तर पंधरा लोकांशी तुम्हाला डील करायचं आहे. आणि ते म्हणतात ना व्यक्ती तितके प्रकृती, मग त्यानुसार तुम्हाला पंधरा पंधरा प्रकारच्या लोकांशी तुम्हाला डील करायला भेटणार. मग त्यामध्ये कसं तुमचा एक्सपिरियन्स वाढतो की लोकांशी कसं डील करावं, त्यांना कसं ट्रीट करावं, आणि मग ॲज अ कॅप्टन म्हणून तुमच्या काय काय रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, मग तुम्ही टीम लीडर म्हणून कसं काम करू शकता. म्हणजे अशा खूप साऱ्या क्वालिटीज तुम्ही अचीव करू शकता. आणि हे खूप बेस्ट वे बरं का. म्हणजे असं बाकीचे पण बेस्ट वे आहेत की ज्यामधून तुम्ही फ्रीमधून ट्रॅव्हल करू शकता, जसं की कॉन्टेंट क्रिएशन झालं किंवा मग एखाद्या ग्रुपसोबत कॉन्टेंट क्रिएटर शूट करण्यासाठी जावं किंवा बाकी सारे कंटेंट रायटर, अशा खूप साऱ्या जागा असतात बरं का ज्यामधून तुम्ही फ्रीमध्ये ट्रॅव्हल करू शकता. पण हा मला बेस्ट वाटतो, कारण पहिले म्हणजे कारण पहिले म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला फुकट फिरायला भेटतं, सोबत थोडेफार पैसे पण भेटतात आणि सोबतच तुमच्या खूप साऱ्या क्वालिटीज तुम्ही अचीव करू शकता, खूप सारे एक्सपिरियन्स तुम्हाला येऊ शकतात लोकांशी डील करायचे. आणि हे जे प्रॅक्टिकल म्हणजे काय म्हणतं ऑन फील्ड जे एक्सपिरियन्स असतात ना, त्यांनी तुमचं प्रॅक्टिकल नॉलेज खूप वाढतं, तुमचं व्यावहारिक ज्ञान वाढतं आणि ते तुम्हाला भविष्यामध्ये लगेच जरी त्याचा फायदा नाही वाटले तरी भविष्यामध्ये हे खूप जास्त फायद्याचं असू शकतं. त्यामुळं हा एक बेस्ट वे असू शकतो माझ्यानुसार, ज्यानुसार तुम्ही फ्रीमध्ये ट्रॅव्हल करू शकता.
आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे कॉलेजमध्ये असेल तर तुम्ही नक्की करा मी म्हणत, भले पैशासाठी नाही कायसाठी नाही, पण एक एक्सपिरियन्स म्हणून तर तुम्ही नक्की हे करू शकता. भले हे कोणत्या का म्हणजे काय म्हणतात ते कोणत्याही म्हणजे सर्टिफिकेटवर कुठे भेटणार नाही तुम्हाला काही, पण यामधून जो अनुभव तुम्हाला भेटेल, जे प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला भेटेल ना, ते क्वचितच दुसऱ्या तुम्हाला भेटू शकतं. ठीक आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. आणि ठीक आहे, तर आता ही पहिली व्हिडिओ होती, त्यामुळे मला पण आता नेमकं शेवट कसं करावं हे सुचत नाही आहे. पण हां, तुम्हाला जर अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असतील किंवा हे जर तुम्हाला भारी वाटलं किंवा याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करू शकतो किंवा तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर आपलं कमेंट सेक्शन किंवा मग बिंदास कमेंट करा, मी नक्की वाचेल आणि त्यानुसार ते काय गरजेचे बदल गरजेचे बदल करायचा नक्कीच प्रयत्न करेन. तर ठीक आहे, तुम्हाला जर अजून हा व्हिडिओ अशा हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, आपण अशा व्हिडिओ नक्की बनवू. कारण अशा खूप साऱ्या स्टोरीज आहे माझ्याकडे सांगायला, ज्या माझ्या डे माझ्या फिरण्याच्या एक्सपिरियन्समधून मी कमवल्यात आणि त्या स्टोरी मी तुम्हाला नक्की सांगेन. ठीक आहे, भेटूया पुढच्या.